हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आहे आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं सोपं पॉकेट बनवलेलं आहे की फक्त कापडाची घडी घालायची आहे आणि आपलं पॉकेट तयार. तर यासाठी तुमच्याकडे वेलक्रो, मॅग्नेट किंवा चेन यापैकी काहीही नसलं तरी हे पॉकेट तयार होणार आहे. तसंच हे पॉकेट तुम्ही पैसे ठेवण्याव्यतिरिक्त अजून कुठे कुठे त्याचा वापर करू शकता हेही या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर अजून मोठ्या साईजमध्ये म्हणजे मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी बनवायचं असेल तर त्यासाठी किती मेजरमेंट घ्यायचं हेही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जरी हे मटेरियल नसेल तरीसुद्धा तुम्ही हे पॉकेट बनवू शकता, ते सुद्धा अगदी दोन मिनिटांमध्ये. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर चला मग मी आता किती मेजरमेंट घेतलं हे मी तुम्हाला सांगते. तर इथे मी साडीची बॉर्डर घेतलेली आहे, त्यामुळे माझं हे अठ्ठावीस इंच बाय सहा इंच असं मेजरमेंट आहे. पण तुम्ही जर दुसरं कोणतंही कापड घेतलं तर तुम्ही अठ्ठावीसच्या ऐवजी तेवीस इंच बाय सहा इंच असं घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर असंच पॉकेट मोबाईलसाठी बनवायचं असेल तर तुम्ही तीस इंच बाय नऊ इंच किंवा दहा इंच अशा पद्धतीने घ्यायचं आहे. सेम आपण कापडाप्रमाणे अस्तरसुद्धा कट करून घ्यायचं आहे. आता आपण कापडाला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं कापडाला अस्तर जॉईन करून झालेलं आहे. आता आपण कशा पद्धतीने घडी घालायची हे बघूयात. सगळ्यात अगोदर आपण साडेतीन इंचाची मार्किंग करायची आहे आणि त्या कापडाची घडी घालायची आहे. आणि त्या घडीपासून पुन्हा आपण सात इंचाची मार्किंग करायची आहे आणि पुन्हा आपण दुसरी घडी घालायची आहे. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा आपण कशा पद्धतीने केलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, फक्त आपण घडी घातलेली आहे. आता मी वरचं कापड किती शिल्लक राहिलं हेही मी तुम्हाला सांगते. तेव्हा वरचं आपलं कापड दहा इंच शिल्लक राहिलेलं आहे. तर ते सगळं कापड आपण अशा पद्धतीने त्या घडीवरती ठेवायचं आहे आणि वरच्या साईडला आपण राऊंड शेप द्यायचा आहे. आणि तुम्ही जर अठ्ठावीसच्या ऐवजी तीस इंच घेतलं तर तिथं चार इंचाची घडी घालायची आहे. आणि तुम्ही मोबाईलसाठी जरी करत असाल तरीसुद्धा आपण चार इंचाचीच घडी घालायची आहे, फक्त आपण रुंदीला जास्त ठेवायचं आहे. तुम्हाला जर मी मोबाईलसाठी कसं सांगितलं हे जर समजलं नसेल तर मला कमेंट करा, मी मोबाईलसाठी सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने सेम करून दाखवेल. तर पॉकेट बनवण्याची एवढी सोपी पद्धत तुम्ही अगोदर कधीच बघितली नसेल, एवढी ही सोपी पद्धत आहे. खूप सिंपल आहे, फक्त आपण घडीच घालायची आहे आणि शिलाई मारायची आहे बस. तर हे कापड एकमेकावरती ठेवून झाल्यानंतर आता आपण वरच्या साईडला गोलाकार शेप द्यायचा आहे. तर एक इंच खाली घेऊन गोलाकारची मार्किंग केलेली आहे, पण दोन्ही शेप आपले सेम येण्यासाठी मी अशा पद्धतीने घडी घातली आणि त्यानंतर गोलाकार शेप दिला. फक्त आपल्या घडीची ते शिलाई न मारता पूर्ण सगळीकडून आपण शिलाई मारून घ्यायची आहे.
तर शिलाई मारून झाल्यानंतर जिथे आपले गोलाकार भाग आहे तिथे आपण छोटे छोटे कट द्यायचे आहेत. आणि तुमच्याकडं कोणतेही कापड असेल तरी त्याचा अशा पद्धतीने पॉकेट बनवायचा आहे. आणि ह्या पॉकेटमध्ये फक्त तुम्ही पैसेच ठेवायचे नाही, तर आपण त्याचा अजून बऱ्याच ठिकाणी वापर करू शकतो. तर त्याचा काय काय वापर करू शकतो हे मी व्हिडिओच्या शेवटी दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. राऊंड शेपवरती कट मारून झाल्यानंतर खालच्या साईडला जे ओपन बाजू आहे तिथून कापड आपण पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने राऊंड शेप व्यवस्थित असं करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की राऊंड शेपची आपली फिनिशिंग चांगली नाही आहे, तर राऊंड शेप आपला व्यवस्थित असं सेम दिसत नाही आहे, तर पुन्हा तुम्ही जिथून बाहेर कापड काढलं तिथेच पुन्हा आतमध्ये घालून राऊंड शेप व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये तयार करून घ्यायचा आहे. त्यात आपल्या खालच्या साईडला ओपन भाग आहे, तो ओपन भाग दिसू नये म्हणून आपण पुन्हा एक घडी घालणार आहोत. तर हे बघा, घडी घालताना आपण दोन्ही घड्यासोबत पकडायच्या आहेत आणि आतल्या साईडला ते कापड पलटी करायचं आहे. तर हे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही घडी पलटी करून घ्यायची आहे. तर आपलं पॉकेट तयार. तुम्हाला जर समजलं नसेल की आपण हे कशा पद्धतीने पॉकेट पलटी केलेलं आहे तर पुन्हा दोन मिनिटं पाठीमागे जाऊन व्हिडिओ बघा की आपण कशा पद्धतीने कापड पलटी केलेलं आहे. तर बऱ्याच ताईंकडे मॅग्नेट किंवा वेलक्रो नसतो, अशा वेळेला आपण अशा पद्धतीने प्रेस बटनचा वापर करायचा आहे. प्रेस बटन आपल्या घरात असतेच किंवा काही ताईंना चेन लावायला थोडंसं कठीण वाटते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण घरातलीच वस्तू वापरून हा पाऊच बनवलेला आहे, तो सुद्धा दोन मिनिटांमध्ये बनवलेला आहे. तर तुम्हाला हा पाऊच कसा वाटतो हे कमेंट करून मला नक्की सांगा. सेम याच पद्धतीने फक्त कमी मेजरमेंटमध्ये मी एक छोटासा मिनी पाऊच बनवलेला आहे. तर ह्यामध्ये आपले पैसे, चिल्लर वगैरे ठेवू शकतो. तर हा पाऊच अजून आपण कुठे कुठे वापरू शकतो हे बघूयात. पण त्या अगोदर ह्या पाऊचला बॉर्डर असल्यामुळे बॉर्डर आपली थोडीशी कडक आहे, त्यामुळे हे पाऊच एका साईडला उचलल्यासारखा वाटतोय, त्यामुळे मी ह्या साईडला वेलक्रो लावून घेणार आहे. तुमचं जर साधं कापड असेल तर प्रेस बटनवरती सुद्धा तुमचा पाऊच राहील. आणि जर समजा प्रेस बटनवरती तुमचा पाऊच व्यवस्थित असं बसत नसेल तर अजून दोन्ही साईडला दोन प्रेस बटन लावायचे आहेत. आता माझ्याकडे वेलक्रो होता म्हणून मी वेलक्रो लावलेला आहे, पण तुमच्याकडे जर वेलक्रो नसेल तर तुम्ही एक्स्ट्रा अजून प्रेस बटन वापरायचं आहे. तर हा पाऊच आपण पैसे ठेवण्याव्यतिरिक्त अजून कुठे कुठे वापरू शकतो हे बघूयात. तर बघ, आपल्याला कुठे बाहेर जायचं म्हटलं की मेकअपचं सगळं सामान घेऊन जावं लागतं, तर त्यासाठी आपल्याला लागतो तो छोटासा पाऊच. तर आपण पर्समध्ये डायरेक्ट मेकअपचं सामान टाकू शकत नाही, तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने एक छोट्याशा पाऊचमध्ये आपलं मेकअपचं सामान ठेवायचं आहे. माझ्याकडे मेकअपचं सामान नाही, मी साडी नेसल्याने फक्त एवढ्याच गोष्टी वापरते, तेवढ्याच मला वापरून दाखवलेल्या आहेत. तर याचा दुसरा उपयोग म्हणजे आपण प्रवासाला जाताना आपल्याला थोडाफार गोळ्या लागणार असतील तर त्या अशा पद्धतीने ह्या पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत.
तर ह्या पॉकेटचा तिसरा उपयोग म्हणजे ही माझी हिशोबाची डायरी आहे. ती डायरी आणि पेन मी ह्या पाऊचमध्ये ठेवणार आहे. आणि ही छोटी डायरी असल्यामुळे पटकन सापडत नाही आणि अशाच बऱ्याच डायरी असल्यामुळे माझी कोणती डायरी हे पटकन कळत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने माझी डायरी वेगळी पॉकेटमध्ये ठेवल्यानंतर ती मला लगेच सापडेल. त्या पॉकेटचा चौथा उपयोग म्हणजे आपण ब्लाऊज शिवून झाल्यानंतर लागणाऱ्या आपल्या गोष्टी आपण ह्यामध्ये ठेवायच्या आहेत. आपण सगळ्या गोष्टी एकत्र ठेवतो, मग त्या आपल्याला शोधायला लागतात किंवा आयत्या वेळेला त्या भेटतसुद्धा नाहीत. त्यापेक्षा तुम्ही ब्लाऊज शिवून झाल्यानंतर ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या अशा पद्धतीने या पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत. किंवा तुमच्याकडे जर एखादं देवाचं वगैरे पुस्तक असेल तर ते पुस्तक तुम्ही ह्यामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही एकदा ही वस्तू बनवली तर बऱ्याच ठिकाणी तिचा वापर करू शकता आणि बनवायला अगदी सोपी आहे, फक्त दोन मिनिटांमध्ये बनवून तयार होते. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि मी सांगितलेल्या आयडियापैकी तुम्हाला कोणती जास्त आयडिया आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.